जय श्रीराम. आज आपल्यासमोर येण्याचं कारण ए एन मराठीच्या माध्यमातून एक न्यूज कळली आणि मनाला अत्यंत दुःख झालंय. म्हणून सर्व हिंदू बांधवांना व सर्व महाराज मंडळींना सगळ्यांना एकत्रित येण्याचे मी एक या ठिकाणाहून आवाहन करतो. काल आपल्या पुलतंब्याच्या महादेव मंदिराची जी तोडफोड झाली, जी कोणी भ्याड अज्ञात व्यक्तीनं केली म्हणतायत, परंतु मी विचारतोय, म्हणा भाडखाऊ नालायका, तू जर खऱ्या बापाचा असशील तर समोर येशील. अशी आमची मंदिराची तोडफोड जर करत असेल तर ध्यानात ठेवा, या महाराष्ट्र शासनाला जर हिंदूंचं सरकार जर म्हटलं जातं तर आज वारकरी संप्रदाय ही विटंबना, देवधर्माची विटंबना सहन करणार नाहीत. फडणवीस साहेब, दोन दिवसात त्या नालायकाचा जर छडा लावला नाहीत तर वारकरी संप्रदायाकडे ती ताकद आहेत आणि वारकरी संप्रदाय त्याला सापडवेल आणि त्याचे हात कापल्याशिवाय आम्ही राहत नाहीत. आमचे मंदिराच्या आमच्या मूर्त्या तोडतायत नालायकांनो, लाजा वाटत नाही तुम्हाला? सरकारला मी पोलिसांना विनंती करतो, मायबाप पोलिसांनो, दोन दिवसात जर तुम्ही त्याचा छडा जर लावला नाहीत तर वारकरी संप्रदाय त्याला शोधून त्याचे त्याच ठिकाणी हात कापल्याशिवाय राहणार नाहीत. ध्यानात ठेवा. मी जी बातमी ह्या ए एन मराठीनं जी दाखवली आहे त्यांना मी खऱ्या अर्थानं त्यांची जी जी बातमी माझ्यापर्यंत पोहोचली आहे त्यांना धन्यवाद देईन ए एन मराठीवाल्यांना. रामकृष्ण हरी. म्हणून सांगतो की सर्व हिंदूंनी लवकर एकत्रित या. आज तुमच्या मूर्त्या तोडल्या जात आहेत, तुमच्या देवाधर्माची विटंबना होते, का झोपतायत? तुमचं बांगलादेश व्हायला जास्त टाइम लागणार नाहीयेत जर तुम्ही एकत्रित झाला नाहीत तर. जरा सावध व्हा हिंदूंनो. आणि या नालायकाला म्हणा, तू जर खऱ्या बापाचा असशील तर तू समोर येशील, दाखवतो तुला सपाटा. रामकृष्ण हरी.